तुम्हाला सर्वांना हे माहिती आहे, आम्ही पुतीन आणि पुतीन यांच्या सरकारवरती विश्वास ठेवू शकत नाही. ते नेहमी खोटं बोलतात. परंतु जर हे खरे असेल तर मला पुतीन आणि त्यांचे सर्व कर्मचारी, पुतीन यांचे मित्र आणि त्यांच्या सरकारने हे जाणून घ्यायचे आहे की त्यांनी आमच्या देशासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या पतीसाठी जे काही केले त्यासाठी त्यांना जबाबदारी धरले जाईल. हे शब्द आहेत अलेक्सी नवाल्नी यांच्या पत्नीचे. व्लादिमीर पुतिनचा टीकाकार आणि विरोधी नेता अलेक्सी नवाल्नीच्या मृत्यूची बातमी येताच जागतिक समाजकारण आणि राजकारण आता ढवळून निघालं आहे. अलेक्सच्या मृत्यूला पुतीन सरकारला जबाबदार ठरवलं जाते. कोण होता अलेक्सी आणि त्याचा पुतीन सरकार विरुद्धचा संघर्ष कसा होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत Sakal डिजिटल. अलेक्सी नवाल्नी एकोणीसशे शहात्तर मध्ये मॉस्को शहरातील एका गावात जन्म घेतलेला. त्याची ओळख म्हणजे ब्लॉगर आणि व्लादिमीर पुतिनचा निधड्या छातीनं विरोधी लढणारा विरोधी नेता म्हणून. तर ओम्स्क या शहरात लहानाचा मोठा झालेल्या अलेक्सकडे रशियाच्या मॉस्कोच्या पीपल्स फ्रेंडशिप युनिव्हर्सिटीची कायद्याची पदवी होती. रशियन राजकारणात आपलं स्थान निर्माण करण्यापूर्वी तळागाळातील भ्रष्टाचाराविरोधात हा लढणारा तरुण म्हणून त्याची ओळख होती. आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तो रशिया सरकारचा गैरव्यवहार, प्रमुख तेल कंपन्या, बँका आणि मंत्रालयांमध्ये आणि देशातील आर्थिक बाबींवरती तो सतत लिहित असे. त्याने पुतीनवरती रशियाचे रक्त शोषून घेत असल्याचा थेट आरोप केला होता. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या विरोधात रस्त्यावरील निदर्शनाचं नेतृत्वही त्यामुळे केलं. तर वेस्टर्न मीडियामध्ये अलेक्सी नवाल्नीची चांगली चर्चा रंगली होती. सतत तुरुंगात जाणे आणि काही वाही कारणांमुळे त्याच्या संस्थेवरती बंदी घालण्याचा विचारही केला जात होता. तर काही काळातच राष्ट्राध्यक्ष पुतीनला निवडणुकीत कोण टक्कर देऊ शकेल तर तो फक्त अलेक्सी नवाल्नीच असं वातावरण तयार झालं आणि दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीत उभे राहण्यास त्याला मनाईही करण्यात आली. पण आता नवाल्नीच्या मृत्यूच्या बातमीने पुतीनला का जबाबदार धरलं जातंय, त्यामागे काही कारणे आहेत. त्यावरती याआधीही विष प्रयोग झाल्याचं सांगण्यात येतंय. तसेच ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये नवाल्नी सायबेरियाच्या प्रवासात त्यानं विमान कोसळलं आणि त्याला तातडीने ओम्स्क येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या आपत्कालीन लँडिंगमुळे त्याचे प्राण तर वाचले, पण जर्मनीमध्ये उपचार घेत असणाऱ्या नवाल्नीला चौदा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी मॉस्कोला परतताच त्याला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलं. अटक होता समर्थकांनी संपूर्ण रशियामध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शने केली, तरीही तो पुन्हा कधीही मुक्त होणार नाही असं चित्र सध्या तरी होतं. तर पोलिसांनी निदर्शनाला बळाचा वापर करत प्रत्युत्तर दिलं. रॅलीत सहभागी होणाऱ्या हजारो लोकांना ताब्यात घेण्यात आलं. पण त्याच्या अटकेनंतरही त्याची टीम सोशल मीडियावरती सतत पुतीन सरकारला टीका करताना दिसत होती. तर रशियातील तरुणांना रस्त्यावरती येऊन आंदोलन करण्यास बळ देणाऱ्या अलेक्सी पुतीनचे सरकार हे बदमाश आणि चोरांनी भरलेले आहे असं तो सतत म्हणायचा. असा हा अलेक्सी शतपावलांवरती परत येतो आणि काही क्षणातच एका कारागृहामध्ये त्याचा मृत्यू होतो. त्यामुळे राष्ट्राध्यक्ष पुतीनवरती सध्या संपूर्ण जगभरातील मीडिया आणि काही राजकारणी संशय घेत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.